आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने पाहुयात संस्कृत भाषेत असलेल्या राजमुद्रेचा अर्थ. ती राजमुद्रा अशी: प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहसूनोः शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. अर्थ, प्रतिपच्चंद्रलेखा इव वर्धिष्णुः म्हणजेच प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढणारी, विश्ववंदिता संपूर्ण जगाने जिला वंदन केले आहे, शाहसूनोः शिवस्य एषा मुद्रा म्हणजेच शहाजी राजांचा पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांची ही मुद्रा भद्राय राजते लोककल्याणासाठी शोभत आहे.